मी वर्षा रत्नाकर नागपुरे, राधाकृष्ण विहारमध्ये राहते. मी आईवडिलांचा सांभाळ करते आणि एक 15/11/2023 रोजी भाऊबीजे दिवशी पवार यांनी खूप मारहाण केली. आम्ही पोलिसांकडे गेलो, डिपार्टमेंटकडे गेलो, त्यांनी काहीही दखल घेतली नाही. अदखलपात्र त्यांनी गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांकडे गेलो, डिपार्टमेंटकडे गेलो, त्यांनी काहीही दखल घेतली नाही. अदखलपात्र त्यांनी गुन्हा दाखल केला आहे. तर फक्त आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आम्ही उपोषण पण केलं 8 दिवस, पण तिथे पण उपोषणा पण डिपार्टमेंटने काहीही ॲक्शन घेतली नाही. तर आम्ही जायचं कुठं? तर आम्हाला न्याय हवा हवा आहे. त्यांनी घरात घुसून 10:15 ते 1 वाजेपर्यंत मारहाण केली आणि जातीवाचक गलिच्छ घाण घाण शिव्या दिल्या. हे 3 तास प्रकार चालू होता. CCTVमध्ये सगळं फुटेज कॅमेऱ्यामध्ये कैद आहे. तरी पण डिपार्टमेंटने सगळं CCTV footage बघितलं, पण त्यांनी काही ॲक्शन घेतली नाही. तर एक आम्हाला माझ्या आईवडील वृद्ध आहेत, त्यांना पण मारहाण केली. माझ्या दोन्ही भावांनाही मारहाण केली आणि म्हणून मी बहुउद्देशीय कामगार संघटना ह्या संघटनेमध्ये गेले आणि त्यांच्या वतीने मला न्याय मिळावा ही माझी नम्र विनंती.
माझं नाव भीमा नागपुरे. मी राधाकृष्णमध्ये राहते. प्लॉट नंबर 15. सोसायटीचा चेअरमन आहे. ते मारामारी करायला आले विनाकारण. घराच्या बाहेर राहा म्हणे. घाण घाण नाही त्या गलीच्या शिव्या दिल्या आणि तुम्ही कोण, तुम्ही आमच्या सभासद नाही असे बोलतात ते.
बरोबर.
आम्ही जीव धरून मोठे घरात बसलो. मारहाण केली, जाळीचा दरवाजाला लाथा बुक्या मारल्या 10, 10:30 वाजता. आणि त्याच्यानंतर परत 1-1.5 तासाने खालच्या पार्किंगमधून परत वर आले. परत दरवाजाला एक 15-20 मिनटं लाथा बुक्या मारत होता आणि शिव्या देऊन बाहेर ये, बाहेर ये असं म्हणून मुलाला बोलत होते. ते आमच्या मुलीला आणि आमच्या मुलाला, शेखर नागपुरे तो धाकटा मुलगा, हे दोघं बहीण भाऊ त्यांना घराच्या बाहेर हे पोलिसाच्या गेटातून बाहेर जा म्हणे, तुमचा काही संबंध नाही, तुमचं काम झालं. पोलिसांना काय मॅनेज केलं असेल त्या लोकांनी, दोघं तिघंजण अजून असे 10 जण आहेत, त्यांनी त्यांना मॅनेज केलं असेल तर आम्हाला काय डोळे आहेत का पाठीमागे?
मी रत्नाकर नारायण नागपुरे, राधाकृष्ण विहार या ठिकाणी 15 नंबर प्लॉटमध्ये राहतो. या ठिकाणी चेअरमन यांनी मारहाण केलेली आहे. घरात बसून मारहाण केली आणि शिवीगाळ मोठे मोठे केली.
फक्त ह्या गोष्टीला न्याय पाहिजे.
शिव्या.
पोलीस चौकीमध्ये या ठिकाणी प्रत्येक फ्लॅटधारकासमोर यांनी NC लावलेलं आहे, तरी पण पोलीस लोकांनी दखल घेतली नाही. याचं कारण काय? फोटोमध्ये का सर्व दिसणार आहे गोष्ट, तरी पोलीस लोकांनी दाबलं गेलं, याचं कारण काय? मला फक्त न्याय पाहिजे. ही पोलीस चौकी कशासाठी आहे? संरक्षणासाठी आहे का दाबदाबी करण्यासाठी आहे? एवढं होऊन बी सोसायटीमध्ये कॅमेरे लावले असताना सुद्धा पोलीस लोकांनी दाबादाबी का केली आणि कशासाठी केली? ह्यात काहीतरी काळा बाजार आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी जयश्री वर्षाताई नागपुरे या राहणार इथं राधाकृष्ण विहार गेले 23 वर्ष राहत असून काही सुवर्णीय वर्गीय लोक आहेत, ते त्यांना जाणीवपूर्वक त्रास देत आहेत. जातीवादक गलिच्छ शिवीगाळ पण करत आहेत. एका महिन्यापूर्वीपासून त्यांच्यावर काहीतरी शिवीगाळ करून घरात घुसून मारहाण करण्यात आली होती. याच्यासाठी त्यांनी उपोषण देखील केलं, पण पोलिसांनी काही दखल घेतलेली नाही. या अनुषंगाने बहुउद्देशीय कामगार संघटना त्यांना न्याय मिळवून देण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहेत व जे काही आहेत सोसायटीचे चेअरमन वगैरे, अध्यक्ष, फ्लॅटधारक सुवर्णवर्णीय जे आहेत त्यांच्यावर जर पोलीस प्रशासनाने कडक कारवाई जर नाही केली तर बहुउद्देशीय कामगार संघटनेच्या वतीने आक्रमक पावित्र्यता घेतलं जाईल.
अध्यक्ष वगैरे.
भटक्या विमुक्त जातीचे जे आहेत त्यांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही.